नमस्कार मंडळी, मी दीपाली घाडी तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत अळूवडीची रेसिपी. अतिशय खमंग आणि कुरकुरीत अशी अळूवडी आज आपण तयार करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. तर चला तर आपण झटपट रेसिपीला सुरू.
ही बघा, मी अळूवडीची पानं घेतली आहेत. खूप मोठी होती पानं म्हणून मी 3 तुकड्यांमध्ये कापून घेतली आहेत. मीडियम साईजची असतील तर तुम्ही 2 तुकडे करू शकता मधोमध, आणि जर छोटी असतील तर कापायची काही गरज नाही, तशीच घ्यायची आहेत. आता आपण ही पानं स्वच्छ धुवून घेऊ. ही बघा, अशा प्रकारे स्वच्छ धुवून घ्यायची दोन्ही साईडने. पानं गळत ठेवली तर थोडं पाणी नितळून जातं, म्हणून थोडा वेळ गळत ठेवायची. अशा प्रकारे आपण सगळी पानं धुवून घेऊ. आता एखाद्या कोरड्या कपड्याने ती पानं पुसून घ्यायची. मी पानं पुसून घेते. दोन्ही साईडने अशी नीट पानं पुसून घ्यायची, त्यामुळे पीठ नीट लागलं जातं पानांना, कुठेही सुटत नाही. आता आपण चिंच भिजत घालणार आहोत. 10 ते 15 मिनिटं चिंच भिजत ठेवायचे. आता आपण मिश्रण तयार करून घेऊ. हे बघा, मी बेसन घेतले. तुमची पानं असतील तसं बेसन घ्या. त्यात मी आता तांदळाचं पीठ टाकते. तांदळाच्या पिठामुळे कुरकुरीतपणा येतो म्हणून तांदळाचं पीठ ॲड केलेलं आहे. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे बघा, मी चवीनुसार मीठ टाकते. आता आपण त्यात ओवा ॲड करणार आहोत. ओवा हातावर क्रश करून ॲड करायचा आहे, त्यामुळे चांगला फ्लेवर येतो आणि बाधतही नाही. आता मी सफेद तीळ ॲड करते. तीळ ऑप्शनल आहेत, तुम्हाला जर आवडत नसतील तर पूर्णपणे स्किप करू शकता. तीळ घातलेले आहेत. आता हे गूळ पण अगदी ऑप्शनल आहे. काही जणांना आंबट गोड आवडतं, काही जणांना तिखट आवडतात. जर तुम्हाला आवडत नसेल गूळ तर तुम्ही गूळ स्किप करू शकता. मी थोडा गूळ ॲड केलेला आहे. आता आपण आलं लसूण पेस्ट ॲड करणार आहोत. अगदी एक छोटा चमचा आलं लसूण पेस्ट वापरायची आहे. मी थोडीशी आलं लसूण पेस्ट ॲड केली आहे. आता लाल तिखट टाकते, थोडासा तिखटपणा यायला लाल तिखट ॲड केलाय. आता जो चिंचेचा कोळ आपण काढून घेतलाय ते मिश्रण आता आपण त्यात ओतायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
हे बघा, अशा प्रकारे मी थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घेतलंय. ही एवढंच घट्ट बनवायचंय, ह्याच्यापेक्षा पातळ बनवलात तर रोल अळूवडी तुटू शकते. हे बघा, आता या जाड शिरा आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत चाकूच्या सहाय्याने. हे बघा, या जाड शिरा आपण काढून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे या जाड शिरा मी काढून घेतल्यात. आता एखाद्या लाटणे वगैरे त्या लाटून घ्यायच्यात, म्हणजे शिरा जर कुठे जाड राहिले असतील तर त्या अशा लाटून पातळ करायच्यात. हे बघा, मी या लाटण्याच्या साहाय्याने मी हे पातळ केलेल्या शिरा बघू शकता तुम्ही. असं पान पसरवून ठेवायचंय आणि आता आपण त्यावर बेसन लावू. जे मिश्रण केलं होतं ते आता आपण यावर स्प्रेड करणार आहोत. व अशा प्रकारे स्प्रेड करायचंय, असं पूर्णपणे लावून घ्यायचंय पूर्ण पानाला. आणि त्यावर आता आपण उलटं पान ठेवायचंय. तुम्हाला जेवढा जाड रोल पाहिजे तेवढी 2 ते 3 पानं लावायची आहेत आणि अशा प्रकारे साईडचे कोपरे दुडून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे साईड दुडून घ्यायचे. या साईडने पण दुडून घ्यायचे आणि अशा प्रकारे रोल बनवायचे आपल्याला. हे बघा, असा घट्ट खेचून रोल बनवायचा आहे. वरती थोडं थोडं मिश्रण आपण लावत जायचे, त्यामुळे वडी सुटत नाही तेलात तळताना वगैरे. हे बघा, रोल तयार झाले आहेत. मी चाळणीला मगाशी तेल लावून घेतलं होतं. आता रोल आपले तयार आहेत. आता आपण याला वाफवायला ठेवू. मी एका भांड्यात पाणी घेतलंय. आता मी त्यात कोकम ॲड करते, कारण भांडं काळं पडू नये म्हणून. आता आपण हे वाफवायला ठेवून देऊ. 15 ते 20 मिनिटं वाफवून घ्यायचे चांगलं. वरती झाकण मी परत ठेवते. तुमच्याकडे जर झाकण घट्ट बसणार असेल तर ते तुम्ही ठेवू शकता. हे बघा, आता चांगली वाफ आली आहे. 10 ते 15 मिनिटं झाले, 20 मिनिटं झालेली आहेत आणि आता चांगली वाफ वाफवून घेतलेत मी हे. हे बघा, आता आपण ते थंड झालेत, आता कापून घेऊ. हे बघा, असे छोटे छोटे पीस करून घ्यायचे, बघू शकता. अशा प्रकारे कापून घ्यायचे. आता मी हे तुम्हाला डीप फ्राय करून दाखवणार आहे. तुम्ही दोन्ही प्रकारे करू शकता. तर मी तेल तापत ठेवलंय, आपलं तेल तापलेलं आहे आणि आता त्यात आपण अळूवडी सोडायचे, अगदी हळूवारपणे सोडायचे. हे बघा, अशा प्रकारे.
जास्त पलटत नाही राहायचं आहे. हे बघा, असा कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. आता आपली अळूवडी तयार आहे. बघू शकता, खूप सुंदर दिसते, खायलाही तितकीच मस्त आहे. तुम्ही नक्की घरी करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला शेअर आणि लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.